मित्रांनो नमस्कार. माणुसकीला काळीमा फासणारी आज क्राईम स्टोरी तुमच्या समोर घेऊन आलेले. आपल्या पुणे शनिवारवाडा इथं इथे घडलेली घटना आहे. चुलत भावाने बहिणीवर लैंगिक शोषण या अत्याचार असो काहीच नाही सोडलेलं. मित्रांनो, आता सगळं पहिल्यापासून सांगतोय. मित्रांनो, ह्या घटनेमध्ये घडलेल्या क्राईम मध्ये घडलेल्या घटनेचे जे जे लोक आहेत यांची नावं कधी सांगितले जात नाहीत, कारण यांचे जर नावं सांगितले यांची बदनामी होईल, म्हणून ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नावं सांगितले जात. मी पहिल्यापासून एक काल्पनिक नाव ठेवत आलेलो आहे. आज पण मी एक काल्पनिक नाव ठेवणार आहे. त्या मुलीचं नाव आहे, तिचं नाव ठेवतोय सोनम आणि त्या मुलाचं नाव ठेवतोय सिद्धार्थ. मित्रांनो, आता सुरुवातीपासून सोनमचे वडील आहे, त्याचा सोनमच्या वडीलचा भाऊ हा त्याचा मुलगा सिद्धार्थ नागपूरमधनं पुण्यामध्ये येतो आपलं कॉलेजचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी. आणि भावाचा मुलगा असल्यामुळं सोनमचे वडील आहेत ते आपल्या त्याला घरात घेतात, कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊन आपल्या घरातच त्याला आश्रय देतात. सिद्धार्थ कॉलेज चालू असतं. सोनमचे आई वडील 8 तास काम करणारे कामगार आहेत, म्हणजे सकाळी 8 वाजता गेले की संध्याकाळी 8 वाजता येणारे. आणि सोनम सकाळी 7 वाजता गेली की 12 वाजता घरी येणारी. की सोनमचं वय 14 आणि इयत्ता 8वीत शिकणारी ती मुलगी. आणि सिद्धार्थ जो आहे आता तो 12वीत शिकणारा पोरगा आणि त्याचं वय आता 20. आता तुम्ही वयचा अंतर लावा, 14 कुठं आणि 20 कुठं. सोनम आणि सिद्धार्थ आपलं कॉलेज आणि शिक्षण शाळा सुटली की घरातच असायची. सिद्धार्थ आपल्या बाहेरच्या पोरांवर हिंडल्यामुळं हिंडत असतो आणि तिथल्या सावळ्या पोरं असतात ते पुरी छेडणारे असले घाणेरडे पुरी पटवणारे पोरं असतात, त्यांच्याबरोबर हिंडणारा तो पोरगा सिद्धार्थ. हा हळूहळू सोनमकडं आकर्षण वाढायला लागलं, सोनमकडं ह्याचं आकर्षण वाढायला लागलं आणि हळूहळू तो तिच्या संग बोलणं चालू करू लागला. नंतर नंतर हळूहळू बोलता बोलता त्यांचं मैत्रीत रूपांतर झालं. मैत्री म्हणजे कशी, तर एकदम जिगरी, म्हणजे गळ्यात गळ्यात घालणारे. चुलत भाऊ असला तरी पण आपण ते लोक फ्रेंडली राहायचे, गळ्यात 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 गळे घालून हिंडणारे, एकदम खुल्लम खुल्ला बोलणारे. आणि असंच काही महिने चालत राहिलं, एकदम फ्रेंडली राहायचे. आणि हळूहळू सिद्धार्थचं आकर्षण खूप वाढतच चाललं. पण असं तो तो बाहेर जायचा, बाहेरकडचे आपल्या मित्रांचे गर्लफ्रेंड बघायचा आणि तिथंच त्याचं मनामध्ये काय व्हायचं काय माहिती, आणि त्याला कुठं तर कुठं कमी कमी वाटायचं की आपल्या मनामध्ये काहीतरी कमी वाटायचं की आपण काहीतरी काही ह्याला बाहेर कुठं पोरगी भेटली नाही, प्रयत्न नाही केला, म्हणून ह्यांनी घरामध्येच आपला डल्ला मारायचा प्रयत्न केला. आणि हळूहळू अशीच मैत्री चालू राहिली. एक दिवस त्यांनी सोनमला शरीर सुखाची मागणी केली. सोनम म्हणली, अरे आपण, सोनम म्हणते की तू माझा भाऊ आहे, किती केलं. आणि तिने सक्त नकार दिला भाऊ असल्यामुळं. आणि असं नाही की ती माझ्या जागेवर दुसरा कोण पण असं ती नकार दिली असती, कारण ती सोनम होती, ती अशी अशी काम करणारी मुलगी नव्हतीच, कारण पोलीस रेकॉर्ड मध्ये असं सांगितलं गेलेलं आहे स्पष्ट मध्ये ती चांगलीच मुलगी होती म्हणून. तिचं बाहेर पण तसं काही नव्हतं आणि घरात ती असं विचार पण नाही करणार आपल्या भावाबद्दल. म्हणून सिद्धार्थने तिचं शोषण केलं, म्हणजे तिला मारलं त्यांनी आणि जबरदस्ती तिच्यावर शारीरिक संबंध बनवले आणि आपली तोंड त्याचं तोंड बंद ठेवण्यासाठी तिला धमकी दिली. आणि असं 4 महिने त्यांनी तिच्यावर असं शोषण केलं. आणि एक दिवस म्हणजे पारा तिचा संपला. म्हणजे एक दिवस सोनम आहे, तिचं एक दिवस पेशंट पार झाला आणि ती सहन नाही करू शकली. तिने आपल्या आई वडिलांना सगळी घटना सांगितली आणि तिथंच ती रडायला लागली. आई वडिलांनी ही घटना कळताच तिने सगळ्यात पहिलं आपल्या भावाला बोलवून आणलं. म्हणजे सोनमच्या वडिलांनी आपल्या भावाला सगळं घटना सांगितली घरी बोलून आणि सोनमच्या भावाने आणि सोनमच्या वडिलांनी आणि सोनमच्या वडिलांच्या भावाने मिळून सिद्धार्थाला इतकं तुडवलं पहिलं, तुम्ही विश्वास नाही करू शकत. फार त्याचं डोकं बिकं फोडलं होतं, गळ्यामध्ये हात लोंबकळून परत त्याला मारलं होतं, गळ्यामध्ये पट्टा आला होता आणि असं हात लोंबकळलो तिथपर्यंत मारलं. नंतर सोनमच्या आई वडिलांनी पुणे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट नोंदवली आणि सगळी घटना सांगितली. पोलिसांनी सिद्धार्थावर पॉक्सोचा गुन्हा दाखल केला आणि त्याला तुरुंगात टाकायची तयारी चालू झालेली. आता सिद्धार्थावर चौकशी चालू आहे पोलिसांमार्फत. ही आता घटना पूर्णपणे नीट सांगितली गेली नाही, पण ही स्टोरी एवढीच होती. मित्रांनो, आपली नियत किती चांगली आहे आणि किती नाही हे तुम्हाला देखील माहिती, मला देखील माहिती. पण हा व्हिडिओ एखादी महिला बघत असेल, मला आता माहिती पडले माझी व्हिडिओ मुली, महिला आणि मुली खूप बघायला लागलेले, त्यांना मी एकच विनंती करतो की आपल्याबरोबर तुमच्याबरोबर अशी काही घटना घडत असेल तर असं गप बसू नका. आपल्या आई वडिलांना सांगा, नाही तर पोलिसात जाऊन गुन्हा दाखल करा. कारण सोनम बरोबर 4 महिने असं होत राहिलं आणि तिचं शोषण करत राहिला. आणि सोनमचं कुठं तर कुठं तिने सिद्धार्थाने जास्त काही तर प्रमाण वलांडलं म्हणून तिने आपल्या वडिलांना सांगितलं. आणि तो लिमिटमध्ये झाला असता ना, हे सगळा प्रकार चालूच राहिला असता. म्हणजे कुठं तर कुठं तिने जास्त झालं म्हणून तिने आपल्या वडिलांना सांगितलं. शोषण ते होत आहे ना, ते ह्याला मुलीच जबाबदार आहे असं मी म्हणन. कारण ती पहिल्याच दिवशी असं झालं ना, त्या दिवशी तिने सांगितलं असतं ना, हा सगळा 4 महिने तर हे सगळं प्रकार घडलाच नसता. मी एवढंच म्हणे, सावधान राहा आणि असं काही घटत असेल त्याला सक्त नकार द्या आणि नाही होत तर पोलीस स्टेशनला जावा, नाही तर घरच्यांना कळवा. सोनम आणि सिद्धार्थची स्टोरी इथंच. माझं जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. मी पुन्हा भेटायला येईन.